आपण बिर्याणीचे अनेक प्रकार बघितले आणि त्यातल्या त्यात करायला सोपा आणि कमी वेळेत होणारा बिर्याणीचा प्रकार म्हणजे पनीर बिर्याणी. तर पनीर बिर्याणी ही रेसिपी बनवायला एकदम सोपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी बिर्याणी बनवण्यासाठी आपल्याला जे साहित्य लागणार आहे ते आपण अगोदर बघूया. पनीर बिर्याणी बनवण्यासाठी मी इथे 200 ग्राम पनीर घेतलेलं आहे, ते अशा प्रकारे कट करून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे बारीक चिरलेला टोमॅटो आहे, एक गाजर, एक बटाटा आणि इथे मी मोठ्या आकाराचा एक कांदा उभा चिरून घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी 4 हिरव्या मिरच्या अशा प्रकारे कट करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर इथे मी काही खडे मसाले घेतलेले आहेत, तमालपत्र, शहाजिरे, लवंग, मिरे घातलेले आहेत. त्यानंतर इथे मी बिर्याणीसाठी लागणारा जो कांदा असतो तो कांदा मी इथे तळून घेतलेला आहे. हे बघा, अशा पद्धतीने हा कांदा बिर्याणीसाठी तळून घेतलेला आहे. गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये तेल ठेवायचं आहे तापायला. आता या तेलामध्ये आपल्याला 1 चमचा साजूक तूप घालायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला खडे मसाले घालायचे आहेत, 2 तमालपत्र आणि हे सर्व खडे मसाले घालायचे. त्यानंतर कांदा घालूया आणि हिरवी मिरची. कांद्याला गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. आता यामध्ये घालणार आहे बटाटा, गाजर आणि टोमॅटो. आता टोमॅटो मऊ होईपर्यंत आपल्याला इथे तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. टोमॅटो मऊ होतो तोपर्यंत आपण तांदूळ स्वच्छ धुवून घेऊया. इथे मी 2 वाटी तांदूळ घेतलेला आहे आणि हा जिरा राईस आहे. बिर्याणी बनवताना शक्यतो तांदूळ हा जुना घ्यायचा, जेणेकरून भात जो आहे तो सुटसुटीत आणि मोकळा होतो. तर मी इथे हा जिरा राईस घेतला आहे, तर आपण याला स्वच्छ धुवून घेऊ. आता याच्यामध्ये आलं आणि लसणाची पेस्ट घालायची आहे. छान मिक्स करून आपल्याला ते तेलामध्ये परतवून घ्यायचे आहे. आता याच्यामध्ये काही सुके मसाले घालू. धने पावडर घालायचा आहे अर्धा चमचा. त्यानंतर इथे हळद घालायची आहे 1 चमचा. 1 चमचा बिर्याणी मसाला, 1 चमचा काश्मीरी पावडर घालायची आहे.
काश्मीरी मिरची पावडर घातल्याने आपल्या बिर्याणीला छान असा रंग येणार आहे. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मसाले तेलामध्ये परतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला हा धुतलेला तांदूळ घालायचा आहे. आता हे सर्व आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून तांदळामध्ये आपले सर्व मसाले हे ॲब्झॉर्ब झाले पाहिजे. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे गरम पाणी. बिर्याणीसाठी शक्यतो गरम पाणीच वापरावं. मावेल इतकंच आपल्याला इथे गरम पाणी घालायचं आहे. गरम पाणी घातल्याने काय होईल, जी कुकिंग प्रोसेस असते ना ती स्टॉप होत नाही, त्यामुळे गरम पाणी वापरायचं. आता इथे मी घालणार आहे पनीर. एक एक करून सर्व पनीर याच्यामध्ये मी ॲड करणार आहे. पनीर घातल्यानंतर हा फ्राय केलेला कांदा आपल्याला इथे हाताने कुस्करून घालायचा आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालूया. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. उकळी फुटल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला कमी करून घ्यायची आहे इथे, हे बघा. आणि याच्यामध्ये तुम्हाला आवडत असतील तर पुदिन्याची पाने, कोथिंबीर ते सुद्धा तुम्ही इथे ॲड करू शकता. आता यावर आपल्याला झाकण ठेवून 10 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. तर आता 10 मिनिटं झालेली आहेत आणि आपण बघूया आपली पनीर बिर्याणी शिजली आहे की नाही. आ हा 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 हा, झाकण उघडताच पूर्ण किचनमध्ये एक प्रकारचा आरोमा म्हणजे असा सुगंध पसरलेला आहे. खरंच खूप असा सुगंध छान भारी येतो आहे. आता बघूया आपण इथे बिर्याणी शिजली आहे की नाही. हो, हे बघा इथे बिर्याणी आपली छान अशी शिजलेली आहे. एकदम सुटसुटीत मऊसूत भात झालेला आहे, बघू शकता. हे बघा किती सुंदर असा कलर आलेला आहे. हे बघा. तर तयार झालेली आहे आपली पनीर बिर्याणी. बनवायला एकदम सोपी आणि खायला खूप अशी चविष्ट पनीर बिर्याणी अगदी 10 मिनिटांमध्ये तयार होते. तुम्ही सुद्धा नक्की बनवा आणि मला सांगा कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर व्हिडिओला Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.